समजा काही कारणाने मी तुला सोडून गेली तर हे मध्ये दादा सांग ना हो म्हणजे काय सांगू म्हणजे तू काहीच करणार नाहीस मला सहज जाऊ देस हे कशी कशी जाऊ दे मी नाही जाऊ देणार तुला कधीच नाही जाऊ देणार आणि तरी मी गेले तर Uh, मी समजूत काढेन तुझी विश्वास देईन तुला चूक असेल तर मी माफी मागेन नाही तुझ्यावर आणि मी तुला भेटायचच नाही असं ठरवलं तर मग मी तुला सतत फोन करत राहीन मेसेज करत राहीन मग मी तुला ब्लॉक कर मग मी तुला शोधून काढेन आणि प्रत्यक्ष भेटेन ओरडेन चिडिंग तुझ्यावर वाईट साईड बोलीन तुला मग चिडेन रडेन काय चुकलंय शोधेन पण तुला शोधत राही तुझी वाट बघत राही आयुष्य एवढं करणं योग्य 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 ठरवायला तो ते केलं म्हणजे एवढं करायलाच पाहिजे लोक म्हणतात गेली तर गेली सोडून द्यायचं उगाच नाही मागित राहायचं असं म्हणणाऱ्यांना प्रेम म्हणजे काय हे कळलंच बघ मी थोडीशी चिडकू आहे माहिती आहे तुला थोडीशी मी जर कधी भांडून चिडून निघून गेले तर प्लीज मला परत आण रे नशी जे नातं घट्ट व्हायला काही वर्षे लागली ते नातं सहज तोडू नका काहीही होऊ दे त्याला सोडू नका